नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका गव्हाच्या प्लॉटवरती अल्विरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी आपले अल्विरॉन ऑर्गॅनिकचे प्रतिनिधी प्रकाश गवळी सर यांच्या माध्यमातून दिलेली होती. तर अ, जाणून घेऊया या गव्हाच्या प्लॉटसाठी त्यांना काय बदल अ, वाटला ह्या पिकां टेक्नॉलॉजी वापरून. अ, सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, मी शशिभूषण सुरेश महामुनी, राहणार पाटकुल, तालुका मोहोळ. माझं विटा हद्दीमध्ये अं, इथं सोळा एकर क्षेत्र आहे.
बर. ओके.
तर या सोळाशे सोळा एकर क्षेत्रामध्ये अं, जवळपास साडेपाच एकर गव्हाची लागण केलेली आहे.
ओके.
आणि अं, सुरुवातीला आपण अल्विरॉन कंपनीचं जिओ फोर्स जिओ फोर्स हे एकरी साधारणपणे एक पिशवी वापरलेली आहे.
हां. एक बॅग वापरली चार किलोची.
एक अं, चार किलोची एक बॅग प्रति एकरी वापरली.
हां हां.
आणि त्यानंतर अ, कॅल्सिबो
आणि रिबोस्टरची फवारणी केली.
हां, कॅल्सिबो सुरुवातीला सुरुवातीला कॅल्सिबो आणि सुप्रिमोची एक फवारणी झाली.
आणि सुप्रीम सुप्रीमो. हां हां.
आणि त्यानंतर आता रिबोस्टरची फवारणी घ्यायची आपल्याला.
पण आता अ, ही फवारणी झाली तर तुम्हाला काय बदल वाटला बाबा गव्हाच्या पिकामध्ये?
अं, आता सुरुवातीला गव्हाच्या पिकामध्ये पानामध्ये सुरुवातीला बदल दिसतो त्याचा.
हां हां.
अं, पानामध्ये ब- बदल झाल्यामुळं त्याचे ऑटोमॅटिक त्याची वाढ चांगली झालेली आहे आणि त्याच्यामुळं त्याची लोंबी चांगली पडली आहे.
हां हां हां. पण हे आता तुमचा ही दोन एकराचा प्लॉट आहे बघा, एक समान आहे आणि गहू जवळजवळ अ, कंबरेच्या वर म, वरती वाढलेला आहे.
हम्म.
म्हणजे साधारण अ, बिंबीच्या वरती पोटा एव एवढी हाईट आहे.
हो हो. क- का कमरेच्या वर आहे, कमरेच्या वर शंभर टक्के.
म्हणजे साधारण मला वाटतं एक चार फुटापर्यंत हाईट आहे कंब सहज सहज.
होय सर, आहे. हां.
आता हे किती दिवसापासून तुम्ही टेक्नॉलॉजी वापरताय?
हे आता साधारणपणे तिसरं वर्ष आता हे वापरायचं.
हे तुम्ही अ, तिसऱ्या वर्ष अ, तिसऱ्या वर्षापर्यंत टेक्नॉलॉजी वापरताय, म्हणजे तीन वर्ष, तिसरं वर्ष आहे चालूला.
हा, म्हणजे मागील दोन वर्ष ना आता हे तिसरं वर्ष वापरायचं.
एकंदरीत तुम्ही ह्या सा साडेपाच एकराच्या अ, गव्हाच्या प्लॉटसाठी ही ट्रीटमेंट वापरून ऊसाचे पण अ, अ, पिकांसाठी तुम्ही वापरलेले आहे.
हा, ऊसाला पण वापरली होती ट्रीटमेंट, ऊसाला वापरली.
ओके. आता हे आपण जरा थोडं अ, लोंबीच्या कुड्या पण मोजून बघूया किती आहे ते बघा.
हम्म. चालतंय, मोज.
हो का, ही एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हम्म.
दहा म्हणजे इकडल्या बाजूला तीस आणि इकडल्या बाजूला तीस, म्हणजे साठ अ, लोंबे पण आहेत ह्याच्यामध्ये.
साठ साठ गहू आहेत, साठ गहू.
हां, साठ गहू आहेत.
हा, एका लोंबीमध्ये साठ गहू आहेत.
साठ गहू आहेत. बरं, गेल्या वर्षी तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये एकरी तुम्हाला काय उतार बसला होता?
एकरी साधारणपणे श्रीराम सुपर एक सतराच्या ह्यानं बसलं होतं.
श्री श्रीराम व्हरायटी ना?
सतरा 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 क्विंटल पर एक पर एकर.
सतरा Per acre.
एकरी म्हणजे सतरा क्विंटल बसलं होतं.
मग रेग्युलर पद्धतीने श्रीराम व्हरायटीला ॲव्हरेज किती पडतं?
एक अं, साधारणपणे तेरापर्यंत असतं, तेरा तेरा चौदा असते.
म्हणजे आ- हे चौदा असतंय, म्हणजे साधारण हे तीन क्विंटलची वाढ म्हणजे ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे मिळालं.
हम्म, हम्म.
ओके. एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुमच्या गव्हा पिकामध्ये चांगला बदल झाला आहे. बरं, इतर अ, जे काय गहू उत्पादक असू द्या किंवा इतर जे शेतकरी बांधव आहेत ह्यांनी ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करावा का?
अं, आता जर ह्याचा वापर केला तर शंभर टक्के त्या शेतकऱ्यांना फायदा होणार, शंभर टक्के फायदा होईल.
शंभर टक्के. हां हां.
तर त्यांनी प्रत्यक्ष सुरुवातीला एकदा वापरून बघावं आणि नंतर जर त्यांना त्याचा म्हणजे फायदा झाला तर त्यांनी पुढे कंटिन्यू करावं.
ओके ओके.
हां, म्हणजे मी म्हणतोय म्हणून असं नाही, प्रत्यक्ष अनुभव घेतल्यावर त्याचा फरक पडतोय.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. ओके.
हम्म.
शंभर टक्के, शंभर टक्के. चला ओके. तुम्ही
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये अं, आमचे म्हणजे सहकारी ही जे आहेत संतोष आवताडे, त्यांनी सुद्धा वेळच्या वेळी पाणी देणं ह्या बाबीकडे जास्त लक्ष दिल्यामुळे त्याच्यामध्ये सुधारणा दिसते किंवा एकसारखा गहू दिसतो त्याच्यामध्ये.
हां हां. बरं बरं. हां हां. म्हणजे हे अ, हे ते हे हे ह्या का
म्हणजे नुसते औषधच काम काम औषधाचं काम आहे, परंतु पाणी देणं हे सुद्धा त्यातला एक भाग.
म्हणजे सगळ्यात सगळ्यात मोठं श्रेय हे संतोष आवताडे साहेबांनी हे तुमची जी शेती सांभाळतात, म्हणजे ह्याला वेळच्या वेळ पाणी देणे, खत देणं, म,
हां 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 पाणी देणं. हां, आणि कुठं नाही सरसकट सगळीकडे कुठंच म्हणजे ग-
म्हणजे ह्यांच्या ह्यांच्या श्रेय असल्यामुळे ही गव्हाचं उत्पादन एकदम चांगलं आलं आहे.
हां, धन्यवाद.
धन्यवाद संतोष साहेब, तुम्ही जे तुम्ही अगदी अ- अतिशय छान पद्धतीने गव्हाची जोपासना केली किंवा तुम्ही सर्व क्षेत्रावरती अ, लक्ष ठेवताय, त्याबद्दल आम्ही पण तुमच्या अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीच्या माध्यमातून तुमचे आभार व्यक्त करतो.
लक्ष आहे व्यवस्थित. हां.
धन्यवाद.